नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. मित्र हो, स्वामींचा prakat din दहा एप्रिल रोजी आहे. या प्रकट दिनाच्या अगोदर आपण कोणती सेवा करायची आहे म्हणजे प्रकट दिनापर्यंत ती पूर्ण होईल हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. prakat din, स्वामींचा prakat din कसा साजरी करायचा आणि प्रकट दिनाविषयी खरी हकीकत काय आहे हे सर्व आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. Swami Samarth Maharaj कधी आले, कोठून आले, ते कोण होते याबद्दल कोणालाच काहीच माहीत नाही. पण स्वामीसुत नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांना स्वामी समर्थ आपला मुलगा मानायचे. त्यांच्या तर त्यांच्या अनुभवावरून आपल्याला समजेलच की स्वामी कसे प्रकट झाले. शेकडो वर्षापूर्वी एक पंजाब प्रांतात हस्तिनापूर नावापासून बारा कोस छेलीखेडा नावाचं एक गाव होतं. त्या ठिकाणी विजयसिंग नावाचा एक लहान मुलगा आपल्या भाऊ आणि भाऊजयाबरोबर राहायचा. तो मुलगा कोणाही बरोबर मिसळायचा नाही. तर तिथून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी देवळी होती आणि त्यात एक छोटी गणपतीची मूर्ती होती. तर तो विजयसिंग खूप खिशात गोट्या भरून तिथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर खेळायचा. पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःवरच घेऊन खेळायचा. असेच एक दिवस जात होते आणि त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली आणि त्याने विजयसिंगला कारण बनवून आपला आविष्कार दाखवला. विजयसिंग रोजच्या आपल्या पद्धतीने या दिवशीही तिथे गेला. गणपतीबरोबर आज अचानक त्याच्या मनात आले की आज आपण खेळ खेळतोय, पण आज आपण गणपतीलाही खेळायला बोलवायचं, तरच सर्व गोट्या त्या मूर्तीच्या समोर मी टाकेन, असं तो मनातल्या मनात बोलत होता. आणि नंतर त्याच्या मनात आले की मी हे गणपती बाप्पाला बोलतो. आणि तो म्हणायला लागला की बाप्पा, रोज मीच तुझा डाव खेळतोय, पण आज नाही खेळणार, आज तूच खेळायचं. बस इतके त्याच्या तोंडातून शब्द निघतच धरणी कंपित होऊ लागली. सर्वत्र ढग जमून अंधार होऊ लागला. वारे वेगाने वाहू लागले आणि कोणालाच काही कळेना की काय होतंय. पण काय करणार, ती अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती. आणि ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दुभंगून एक आठ वर्षाची अतिशय तेजस्वी अशी बालमूर्ती प्रकटली. आणि तेच दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री Swami Samarth Maharaj होते. आणि तो विजयसिंग गोट्या खेळताना तेव्हा स्वामींकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचे वचन देऊन तेथेच गुप्त झाले.
आणि नंतर ही शंका उपस्थित झाली की ही गोष्ट कशी काय कळली. पण या गोष्टीचा उलगडा असा झाला. कोकणातील हरिभाऊ स्वामीसूत हे अक्कलकोटला आले होते आपल्या ऐहिक इच्छापूर्तीसाठी. तेव्हा ते तिथे काही दिवस वास्तव्य करत होते आणि एक दिवशी स्वामींनी त्यांना जवळ बोलावून मांडीवर बसवले आणि सांगितले की तू माझा सूत झाला आहेस, सर्व घरदार सोडून दे आणि दर्याकिनारी माझी ध्वजा उभी कर. हे ऐकून हरिभाऊंना रडू कोसळले, कारण ते इथे ऐहिक इच्छापूर्तीसाठी आले होते आणि महाराज तर आपल्याला सर्व सोडायला सांगत आहेत हे पाहून त्यांना थोडं रडू कोसळलं. तेव्हा स्वामी त्याला म्हणाले, रडतोयस काय? माझे पोट बघ किती मोठे आहे, त्याच्यावरून हात फिरव बघू. आणि ज्यावेळी हरिभाऊंनी तसे केले त्यांना ध्यान लागले आणि त्यामध्ये त्यांना आपले सगळे जन्म आठवू लागले आणि त्यातील त्यांना एक आपलाच जन्म आठवला, विजय सिंग. म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून तो स्वामी सुतांचाच पूर्ण अवतार होता. आणि त्यानंतर या सर्व गोष्टींचा उलगडा झाला आणि या गोष्टीला स्वतः स्वामींनी मान्यता दिली आहे की स्वामी प्रकट दिन हा उत्सव स्वामीसूत महाराज तुम्ही सुरू करायचा आहे. आणि अशा प्रकारे स्वामी सुतांनीच हा प्रकट दिन सुरू केला आहे. म्हणून हा स्वामींचा प्रकट दिन खूप आपल्यासाठी मोलाचा आहे. या दिवशी आपण सकाळी लवकर उठून देवपूजा करून स्वामींना अभिषेक करायचा आहे. अभिषेक हा पंचम पंचामृताचा आपल्याला करायचा आहे आणि धूप दीप दाखवायचा आहे, फुले वाहायचे आहेत. दिवसभर आपल्याला स्वामींचे नामस्मरण चालूच ठेवायचं आहे. तुम्ही जर पारायण करत असाल तर त्याची सांगता त्या दिवशीच येत आहे येत असते. आणि त्यांनी ज्यांनी पण पारायण केलेले नाही त्यांनी त्या दिवशी एकवीस अध्याय वाचून स्वामी चरित्र सारामृतचे एक पारायण पूर्ण करायचं आहे. ज्यांना रोज पारायण करणे जमत नव्हते त्यांनी एक दिवसाचं पारायण त्या दिवशी केले तरी सुद्धा चालेल. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.